आई आई, आज कुठली भाजी बनवली? मला फार भूक लागली.
नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मागच्या आठवड्यात आम्ही गावी गेलो होतो. सासूबाईंनी आमच्या रानातून भरपूर हरभऱ्याची भाजी तोडून आणली, तिथेही भरपूर खाल्ली आम्ही आणि ती गावाहून इथं पुण्यातही घेऊन आले मी. आता ती कशी बनवायची चला पाहू. ही गावाहून आणलेली हरभऱ्याची भाजी आहे. त्यासाठी आपण काय काय घेतले पाहू. लसूण आहे, दोन तीन मिरच्या, शेंगदाणे, जिरे, चवीपुरते मीठ. सगळ्यात पहिला आपण शेंगदाणे भाजून घेऊ. गॅस चालू केलेला आहे. कढई गरम होऊन देऊ दे, तोपर्यंत आपण मिरच्या ठेचून घेऊ खलबत्त्यामध्ये. हे जास्त बारीकही नको. मिरच्या ठेचल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण लसूणही ठेचून घेऊ. लसूणही जास्त बारीक करून घ्यायचे नाहीत. जास्त लसूण घातला तर भाजी खूपच छान लागते आणि स्वादही खूप छान येतो. हरभऱ्याची भाजी ही फक्त हिवाळ्यातच आपल्याला भरपूर खायला भेटते, म्हणून ज्या त्या सीझनला आपण ज्या त्या भाज्या भरपूर खाऊन घेऊ. लसूणही ठेचला आहे, तेही काढून घेऊ. आता कढई खूप तापलेली आहे, आता शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे साफ केलेले आहेत, कारण बाजार बाजारातून आणलेले शेंगदाण्यामध्ये हिरवे शेंगदाणे असतात, ते कडू लागतात. त्यासाठी हे साफ करून मी घे आधीच घेतलेले आहे. त्यात आपण छानसे खमंग भाजून घेऊ.
आता शेंगदाणे छानसे भाजत आलेले आहे, कलरही चेंज झालेला आहे. चटचट वाजायचे बंद झाले की समजायचे आपले छान खमंग भाजलेले आहेत. आणि शेंगदाणे जास्त करून हे मंद आचेवरच भाजलेले खमंग लागतात. आता शेंगदाणे छान खमंग भाजलेले आहेत. आता आपण गार करायसाठी ठेवून देऊ. शेंगदाणे गार झाले आहेत. आता खलबत्त्यामध्ये आपण मोठे मोठे कुटून घेऊ. खलबत्त्यात कुटले ना जास्त बारीकही होत नाही, आपल्याला जसं हवं आहे तसं ते लहान मोठे बारीक आपल्याला भेटून जातं. मी अशा पद्धतीने शेंगदाणे कुटून घेतलेले आहे. आता ते वाटीमध्ये काढून घेऊ. थोडे मोठे घेतले की भाजीत ते छान लागतात. कढई गरम झाली आहे. आपण त्यामध्ये तीन चमचे तेल घालू. तेल आता तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊ. जिरे टाकले त्यामुळे आपण हिरवी मिरची जी आपण मगाशी कुटलेली होती ती हिरवी मिरची, लसूण हे चांगले परतून घेऊ. आता हे छान परतून घेतलेलं आहे, लाल कलर आलेला आहे. आता त्यामध्ये आपण भाजी टाकून घेऊ. आपण बाजारातून आणलेली भाजी असेल ती थोडी मोठी असेल तर आपण चिरून घेऊ शकतो आणि त्याच्यावर औषधाची फवारणी झालेली असेल तर आपण ती धुवावी. जास्त करून हरभऱ्याची भाजी धुवत नाहीत. औषध फवारणी असेल तर ती धुवून घ्यावी. आता आपण हे परतून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण छानसं परतून घेऊ त्याला. आता भाजी ही मऊ झाली की आपण आपल्या अंदाजाने चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ.
मीठ घातलं की थोडंसंच पाणी घालू, कारण नंतर मिठाचं पाणी सुटतं. थोडी भाजी निबर असेल तर ती शिजली जाते, कारण भाजीची ही पहिली तोडणी असेल तीच कवळी असते. अशा पद्धतीने आपण ही भाजी छान परतलेली आहे आणि मीठ सगळीकडे लागले आहे. आता आपण जे मीठ आणि पाणी घातलेलं आहे तर ते पहा त्याचे कसे पाणी तयार झालेले आहे. ह्याच पाण्यामध्ये ही भाजी पूर्ण शिजून जाईल. आणि आता आपण मंद आचेवर झाकून ठेवून एक पाच मिनिटं ठेवून देऊ. आपण पाच मिनिटं परतून झाल्यावर थोडं पाहिल्यानंतर बघा किती पाणी सुटलेलं आहे, मिठाचं पाणी आहे. त्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. कूट घातल्यानंतर छानसं आपण परतून घेऊ. आपल्याला आवडत असल्यास आपण मुगाची डाळ ही भिजत घालून या भाजीमध्ये घालू शकतो. छानसं परतलेलं आहे शेंगदाणे घातल्यावर. आता आपण त्याला झाकून मंद आचेवर ठेवू. अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. मी भाजीसोबत खायला बाजरीची भाकरी केलेली आहे आणि भाकरीवर भाजी घेऊन खाण्यात खूप मजा वेगळीच आहे आणि आनंदही आहे.
आई आई आज कुठली भाजी बनवली आहे? मला फार भूक लागली आहे.
अरे आज तरी ये आधी, चल कपडे चेंज कर, हातपाय धु, चल बूट जिथं ते आहे तिथं ठेव पहिला, हा, आणि कपडे चेंज करून घे. बूट काढून आलास ना? हा, चल आधी हातपाय धुवू, कपडे चेंज करू. आज मी वेगळीच भाजी बनवले. आपण गावाकडे बनवतो ना हरभऱ्याची भाजी, ती बनवलेली आहे आणि भाकरी बनवली बाजरीची. चल मी तुला भरवते हातपाय धुवून, चल मी तुझे हातपाय पुसते. आता आपण हातपाय पुसू.
आज शाळेत काय काय शिकवलं? टीचर आलत्या का?
हो.
तुमचे फ्रेंड
हो.
राया आलता?
हो.
चल मी आता तुला भाजी चारवते.
दाखव कुठले.
बस मी इथून आणते भाकरी तुला भाजी.
खाणार.
हम्म बघ मी गावाकडची सारखी आपली मम्मी बनवते की नाही तशी मी भाजी बनवली आहे. हम्म तू मला खाऊन सांग काय कशी लागती. धर.
आई, ही आंबट लागती, खाल्लंय छान आहे.
छान आहे ना? हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.